वाह डैड, वो वहां अंदर क्या कर रहा है? Is he endangered?
I think it's a prank. ये मजाक है, राइट?
नहीं, पर बन चुका हूं.
क्या मतलब है आपका? ऐसा क्यों बोल रहे हो?
कारण या जगात मी माझं अस्तित्वच गमावून बसलो.
पर बॉम्बे तो आप ही का शहर था,
बॉ- बॉम्बे नाही, मुंबई. आणि हो, मलाही आधी असंच वाटलं होतं.
तो फिर ये हुआ कैसे?
आधी आम्हालाच आमच्या भाषेची लाज वाटू लागली. आमच्या जमिनीचे सौदे झाले, आमच्या हक्काच्या नोकऱ्या नाकारल्या गेल्या आम्हालाच. आणि असं करत करत शेवटी हे शहर आम्हालाच परवडेनासं झालं.
जब ये सब हो रहा था तो क्या आपको इस बात का एहसास नहीं हुआ?
जाणवलं होतं ना, पण शेवटी मराठी माणसं आम्ही, एकमेकांचे पाय खेचण्यातच मग्न.
तो फिर क्या आप शहर छोड़कर चले गए?
नाही, आम्हाला हकललं गेलं जाणून बुजून, पद्धतशीरपणे. काही राज्यकर्ते आमच्या अस्तित्वाची दलाली करत होते आणि त्याला आम्ही विकास समजून आम्ही थंड बसलो.
पर किसी ने भी इस बात के खिलाफ आवाज क्यों नहीं उठाई?
एक होता ना,
तुमची भाषा मेली आणि पायाखालची जमीन गेली की तुम्ही कोणीही नसता जगामध्ये, तुम्हाला काही अर्थ नाही.
आणि हे तुमचं अस्तित्व नष्ट करण्यासाठी म्हणून होतंय. हे राज ठाकरे जे बोलतोय तुम्हाला आज नाही कळणार, आज नाही पटणार लोकांना, कालांतराने कळेल.
कळकळीने सांगत होता. चला, त्यावेळेस त्याचं ऐकलं असतं ना तर आज ही परिस्थिती नसती.